आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
काळभैरवनाथाच्या नावानं चांगभलं, बिरोबाच्या नावानं चांगभलच्या गजरात नांदणी तालुका शिरोळ येथील श्री कालभैरवनाथ देवाचा पालखी सोहळा रविवारी सायंकाळी सातच्या सुमारास संपन्न झाला. या यात्रेनिमित्त दोन सासनकाठ्या व श्री कालभैरवनाथ व श्री बिरोबा देवाची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हजारो भाविकांनी गुलाल व खोबऱ्याची उधळण केली, तर दिवसभर भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. नांदणी येथील ग्रामदैवत श्री कालभैरवनाथ देवाच्या यात्रेच्या मुख्य दिवशी रविवारी पालखी सोहळा संपन्न झाला. यात्रेनिमित्त नांदणी येथील श्री भैरवनाथ, श्री बिरोबा व दोन सासनकाठ्या चिपरी माळावरील श्री मंगोबा मंदिरात रविवारी सकाळी गेल्या होत्या. सायंकाळी पाचच्या सुमारास नांदणी गावात पुन्हा या पालखी आल्यानंतर गुलाल, भंडारा व खोबऱ्याची उधळण करीत पालखी व सासनकाठ्यांचे स्वागत जल्लोषात करण्यात आले. त्यानंतर सनईचा सूर, हलगीचा कडकडाट, गुलाल उधळत गावातील मुख्य मार्गावरून पालख्या व सासनकाठ्या मंदिरात आल्या. त्यानंतर हजारो भाविकांच्या उपस्थितीत काळ भैरवनाथाच्या नावानं चांगभलं, बिरोबाच्या नावानं चांगभलच्या गजरात पालखी व सासनकाठ्या मंदिराला प्रदक्षिणा घालण्यात आली. यावेळी भाविकांनी गुलाल व खोबऱ्याची उधळण केली. अनेक लोकप्रतिनिधींनी श्री भैरवनाथाचे दर्शन घेतले.